नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज मतदानाची प्रक्रिया पार पडली.
आज नाशिक शिक्षक मतदारसंघाचे मतदान होत आहे. मी शिक्षिका असल्यामुळे आम्ही सगळेजण सर्व आमच्या शाळेचे शिक्षक मतदान करण्यासाठी आलेलो होतो. अगदी सुरळीतपणे मतदान पार पडत आहे आणि नक्कीच शिक्षक एक चांगल्या उमेदवाराला निवडून देतील याची अपेक्षा आहे. चांगला प्रतिसाद आहे, कारण की महाविकास आघाडीवर आजही लोकांचा खूप मोठा विश्वास आहे आणि म्हणून उद्धव साहेबांकडे बघून, आदरणीय राहुल गांधी, नाना पटोले साहेब, थोरात साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे बघून नक्कीच महाविकास आघाडीलाच शिक्षक मतदान करणार आहे. कारण की त्यांना माहिती आहे की या महाविकास आघाडीचाच जर उमेदवार निवडून आला तरच शिक्षकांचे पुढे प्रश्न प्रलंबित, अनेक वर्षापासून प्रलंबित असणारे प्रश्न मार्गी लागणार आहेत. काय आहे माहिती का, उमेदवारांनीच शिक्षकांपर्यंत दिलं नाही पाहिजे. मी तर त्याच्या विरोधातच आहे, कारण की शिक्षक हा पिढ्यांना पिढ्या घडवण्याचं काम करतो. शिक्षकाला गुरु देवता मानलं जातं. त्या देवताची प्रतिमा मलिन नाही केली पाहिजे उमेदवारांनी. याच्यासाठी मी तर त्याच्या सर्व विरोधात आहे या सगळ्या प्रलंबनाच्या.